कमला नेहरू नगरमध्ये पारंपरिक पद्धतीने जागतिक आदिवासी दिन साजरा. अकोला शहरातील कमला नेहरू नगर येथे सोनझारी आदिवासी समाज बांधवांनी जागतिक आदिवासी दिन आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. आदिवासी बांधवांनी पूर्वजांच्या पारंपरिक वेशभूषा परिधान करून क्रांतीसूर्य बिरसा मुंडा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय गवई प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या दरम्यान आदिवासी बांधवांनी तलवार, फरशी, कुऱ्हाड, तीर कमान यासारख्या पारंपरिक शस्त्रांची मिरवणूक करत नव्या पिढीला समाजाच्या रीतिरिवाजांची ओळख व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. कमला नेहरू नगर येथील महिला व पुरुष अशा मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवून आपली सांस्कृतिक एकता दर्शवली.